कॉलेज ऑफ कॉमर्स आयोजित आयोजित कॉन्फरन्स ओपनिंग केली आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मल्टीडिसिप्लिनरी हा विषय खूप महत्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने ज्या उद्योगासाठी आपण विद्यार्थी तयार त्या उद्योगामध्ये बदल होत आहेत लोकल पासून ग्लोबल पर्यंत जे बदल होत आहे डिजिटलायझेशन होत आहे वर्क फ्रॉम होम होत आहे अशा अनेक बदलत्या संकल्पना येत आहेत हायब्रीड लर्निंग हायब्रिड वर्किंग अशा अनेक संकल्पनांचा आधार घेऊन आजची ही कॉन्फरन्स होती निश्चितपणे आज जे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयामध्ये शिकतायत त्या विद्यार्थ्यांना उद्योग जगतामध्ये पुढची तीस वर्ष काम आहे आणि या तीस वर्षामध्ये होणारे बदल कसे असतील ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह काय असेल जागतिक बदलांचा याच्यावर परिणाम कसा होणार आहे या सगळ्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचण्यास मदत होणार आहे नेसपणी या कॉलेजचे प्राचार्य रणधीर मॅडम प्राचार्य आणि सर्व टीमने एक चांगली कॉन्फरन्स विद्यार्थ्यांचे विचार बदलण्यासाठी निर्माण केले आहे आणि हे विद्यार्थी शेवटी या लोकल व्यवसायात नसणारे त्यांना ग्लोबल कॉम्पिटिशन असणारे जगामध्ये कुठेही उद्योग व्यवसायाचा भाग ते होऊ शकणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांची मानसिकता कशी बदलायची हे विचार वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांनिमित्त या महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स मार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे या कॉन्फरन्स सावित्रीबाई फुले पुणे मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद सर उशा रणवीर कॉलेज ऑफ कॉमर्स आपल्या सगळ्यांचं या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने स्वागत करते डॉक्टर बी एस भुडगे मेमोरियल इंटरनॅशनल कॉन्फरन्स आज आम्ही आयोजित केलेली आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने रेणू शर्मी मॅडम या उपस्थित आहेत त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मोठी वाटचाल जी आहे विद्यार्थ्यांसाठी जी अतिशय आवश्यक आहे शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशन इंडस्ट्रीशनलिस्ट या सगळ्यांचे सगळी उपयोगी असून कॉन्फरन्स करणार आहे त्याच्यामध्ये असलेले टेक्निकल सेशन्स प्रेझेंटेशन्स पेपर प्रेझेंटेशन रिसर्च पेपरचे बिझनेस नावाचे जर्नल आम्ही पब्लिश करणार आहोत या सगळ्या गोष्टी एन ई पीच्या दृष्टीने अतिशय पूरक आहेत पुढची वाटचाल पूर्ण करण्यासाठी कोणतेही ऑक्सटायकल आले तर त्याला उत्तर कसं शोधायचं नमस्ते मॉर्डर्न एज्युकेशन आपल्या सर्वात आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या नेट बी एस गंगे मेमोरियल इंटरनॅशनल कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतो मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही ही कॉन्फरन्स घेतो आहे आणि आमच्या माझ्या कलाकारांच्या स्मरणार्थांचे कॉमर्स मॅनेजमेंट आणि बाकीच्या सोशल सायन्सेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्याचा आणि संशोधकांना या घडल्यानंतर आपले विचार मांडण्याचा आपले पेपर्स प्रेझेंट करण्याचा असा हा अशी हिसंधी या ठिकाणी मिळत असते त्यानिमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होतो सध्या नवीन शैक्षणिक धोरण मिळालेलं आहे आणि जागतिक स्तरावर आणि आपल्या राष्ट्रीय स्तरावर शिक्षण क्षेत्रामध्ये त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी डिजिटल क्रांती होत आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संपूर्ण जग हे वेगळ्या दिशेने जात आहे आणि ह्या सर्वच नवीन तो आव्हानांना तोंड देण्यासाठी आपला शिक्षक आपला विद्यार्थी आणि आपले संशोधक असले पाहिजेत ह्या उद्देशाने आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधून कार्य स्तरावरून वेगवेगळ्या परफेक्ट फील्डमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञांना या ठिकाणी रिसोर्स पर्सन म्हणून बोलवलेला आहे आणि I am um, I'm, I'm really grateful to be here uh, because I firmly believe that technology breeds innovation. And uh, innovation has to so happen. I think multidisciplinary uh, and going into discipline is the only way out. Unfortunately, our education system is operating in cycles, spine of breakthrough and in the backdrop of national education policy, but that's also manual and multidisciplinary. in this entire context, this one-year college of commerce has organized this delegation meeting with national technology and the principle that is part of team. it has had good learning and a powerful kind of co-location in leading to both in the specific field of education. and this one-year college is organizing this very relevant topic on emerging from the practice in the business. i believe this is a very, very pertinent subject because, you know, now, as we all know, the business dynamics are changing all over the world, so we need to adapt accordingly and our uh, young generation who is the future of the uh, country or the, any uh, you know, they need to also understand how the business dynamics have been changing, so unless unless until they have been you know taught or you know to how to use this uh, technological or digitalization because there is a lot of discussion also comes along with it and not only that they have to be ethically or they should be a good leader. So it's very very important for all of us as a teacher or as a mentor to train them, guide them what should be the future like ahead. And as an organization, I come from the Council of Indian based in Mumbai and our objective is also basically to promote the business between business trade and the culture between in india and education also plays a very very important role education is the backbone of any progress so unless until we you know train our young generation generation or... i've been a student here i've been a faculty here for 30 years and today i'm supporting the philosophy of the guardian family as a guardian my principle is to educate develop and nurture the students for societal needs. This particular conference will be an icebreaker to the students, to the faculty and to the people from the industry to come together. The organizing departments of this international conference. Sanab, sir, Dr. Devidal Bholar sir who is going to deliver keynote address, Dr. Renu Shon madam, Urushalya Mandeep madam is the principal of this institute, Dr. words kind of keywords of the future business. The data which is available with the organizer and institutions is being churned out with the help of artificial intelligence, machine learning and so many other processes to give better experience to the customer. Because everybody has now moved from physical cash to digital cash. So these changes are about to happen. E-commerce is taking various changes, is happening. The companies uh, which are changing the way.